नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललो उलवे येथे रामबाग बघण्यासाठी. तिथे आम्ही नेटवर सर्च केलं, खूप चांगले चांगले प्लेसेस आहेत.
काय सन्या
आता बघूया पुढे आपण. माझ्यासोबत आहे भीम, सनी, मयूर. फर्स्ट टाइम आम्ही चाललोय, बघूया आता आमचा एक्सपिरियन्स तुम्हाला सांगू, तिथलं काय काय आहे, काय काय बघण्यासारखं आहे, काय काय नाही बघण्यासारखं आहे. किती काय रामबागला आलोय आम्ही, आता फायनल पोहोचलो.
ए झे अरे झे ना पटकन टाइमपास.
आणि यो इकडे पावडर लावतात, हे बघा.
ए झे
आम्ही रामबाग इथे पोहोचलो आहे. भीम पाटील, मयूर म्हात्रे आणि एक जण तिकडे बाहेर गेले, तर तुम्हाला आल्यावर नंतर दाखवतो कसं काय ते रामबाग. आता आम्ही पोचलोय लहान मुलांचं खेळणं बघायला. येतील लहान मुलं आमची, बघूया आता. भारी वाटत तिकडे आल्यावर, बघण्यासारखं आहे खूप काही. <laughs> नुसत्या लाईटी चमकतात, खूप काही बघण्यासारखं आहे इकडे. इकडे मंदिर पण आहे रामाचं.
वाचण्यासाठी आहे बघ.
हम्म. पोचलो एबी फॅशनला.
तू करा सांगतो.
अरे बाबा
चांगला बुट्टे बघायला लावले आणि एक बुटने पसंत आहे, बघू आता. मी कुठले फायनल करतं. एक चॉईस केले ॲडिडासचा.
हे माझ्या लग्नाला एकशे
हम्म. तर बघू कसं काय आहे एवढं.
मग बघ ना घालून. सवय झाले ना आकाश.
ट्रॉफिक मध्ये कधी होऊन बसलो, अर्धा एक तास झाला आम्हाला.
चाललोय आम्ही आता सध्या लय लांब बरं.
आणि तर बॅक टू होम, आता घरीच चाललोय आम्ही.
आकाश बायकोनी ब्लॉग बघली की
चलो आम्ही <clears throat> काय काय खाण्यासाठी आता बघू काय काय मागवतात ते.
त्या खाटाय आता झोपलो.
नाश्ता खाऊ, चायनीज खाऊन झालं, आता
अरे मरो तो ब्लॉग बंकर जे आला इथे झोपाले.
आईस्क्रीम खायला आले, सगळी कदारल्यान.
त्याने स्पोर्ट बाईक आली बघ.
गेले. आता आम्ही घरी पोचलो. पोचलो म्हणजे रस्त्याला जाऊ.
अरे आकाश हो खराब रस्ता नको दाखवू.
या आमच्या गावचा रस्ता माहिती असेल तुम्हाला, वाकलन गावचा रस्ता कसा येतो. काय बोलायचं रस्त्यावर शिखर बघा.
दोन मिनिटात आम्ही घरी पोचू. उद्या भेटू आपण नेक्स्ट कधीतरी.
ब्लॉग इथे सेंड कर.
ब्लॉग इथे चेंज करू आपण.